ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सुरतमध्ये भाजपची पहिली सीट बिनविरोध, मिरजेत फटाक्यांची आतषबाजी, निकालात विरोधकांना समजेल किती पाण्यात आहोत खाडे. आज अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी सुरतमध्ये छाननी दरम्यान काँग्रेसचे उमेदवार निलेश कुंभाणी यांचा अर्ज अपात्र निघाला आणि सर्व अपक्ष उमेदवारांनी देखील माघार घेतली. त्यामुळे सुरतमध्ये भाजपचे उमेदवार मुकेश दलाल यांची बिनविरोध निवड झाल्याने मिरजेत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या जनसंपर्क कार्यालयासमोर भाजपच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करत पेढे वाटत जल्लोष साजरा केला.
प्रथमतः मोदी साहेबांचं मी अभिनंदन करेन. सगळ्या सुरतच्या सर्व मतदार बंधूंचंही अभिनंदन करेन. आज माघार घ्यायचा शेवटचा दिवस होता. सुरतमध्ये पण भाजपचे उमेदवार मुकेश दलाल हे सुरत लोकसभेमधून भाजपमधून त्यांनी उमेदवारी दाखल केली होती. पण निलेश कुंभाणी यांचा काँग्रेसचे उमेदवार होते. या निलेश कुंभाणीचा अर्ज काही कारणास्तव छाननीमध्ये तो निघाला. तो छाननीमध्ये निघाल्यानंतर सगळ्या अपक्षांनी माघार घेतली आणि आमचे मुकेश दलाल हे भाजपचे उमेदवार हे बिनविरोध देश म्हणजे देशामधल्या सगळ्या ह्याच्यामध्ये पहिली बिनविरोध सीट भाजपची निघाली. म्हणून मी मोदी साहेबांचं आणि सुरतच्या त्या सर्व मतदार बंधूंचं मी आभार मानतो. आज आम्ही जल्लोष त्यासाठी केला, पेढे वाटले, आनंद व्यक्त केला. आज चारसो पार म्हटलं तर आज आम्हाला तीनशे नव्याण्णव आतापर्यंत आलो आम्ही. काही टप्प्यात तुम्ही गेल्यानंतर तसंच कव्हर करत कव्हर करत आम्ही चारसो ऑब्लिक झिरो त्या मतावर आम्ही उभा राहणार आहे आणि हे निश्चित आहे. कारण हे आता ट्रेलर दिसले, आता पिक्चर पुढं बाकी आहे. त्यामुळे निश्चितच ज्यावेळी चार तारखेला उघडेल त्यावेळेला ह्या काँग्रेस आणि इतर सर्व मित्र त्यांच्या पक्षाचे जे कुठले ते कुठली महाआघाडी कुठली केली ती नाही देशामध्ये, इंडिया महाआघाडी, त्यावेळी त्यांना समजेल की आपण किती आणि किती आपण पाण्यात आहोत हे त्यांना समजेल. हे मोदी साहेब त्यांना दाखवून देतील. परत एकदा मोदी साहेबांना माझ्या शुभेच्छा.
यावेळी पालकमंत्री सुरेश खाडे यांनी नरेंद्र मोदी यांचे अभिनंदन करत आता आम्हाला चारशे पार म्हणजे तीनशे नव्याण्णवचा आकडा पार करावा लागेल आणि आम्ही तो करू असा विश्वास व्यक्त केला. आता फक्त ट्रेलर दिसला आहे, पिक्चर अजून बाकी आहे. तर चार जून रोजी इंडिया आघाडीला समजेल की आपण किती पाण्यात आहोत असा इंडिया आघाडीवर पालकमंत्री सुरेश खाडे यांनी घणाघात केला. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.